आज आपल्या नगर शहरामध्ये काही जातीवादी समाजकंटकाकडून एक अ, अतिशय निंदनीय घटना आपल्या नगर शहरात घडली गेली. मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल एक अ, काही समाजकंटकांनी रस्त्यावर त्यांचं नाव लिहिलं गेलं. त्याची विटंबना, नावांची विटंबना कर केली काही समाजकंटकांनी. सर्वप्रथम आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने या अशा घटनांचा जाहीर निषेध व्यक्त करतो व मुस्लिम समाजाकडून प्रशासनाला एक विनंती आहे की येणाऱ्या काळात सण उत्सव साजरा होणार आहे, दिवाळी आहे, खूप मोठे अजून इतर सण होणार आहे, तर प्रशासनाने अशा लोकांना आळा घालावा व शहर शांतता ठेवावा. तसेच मी सर्व नगरकरांना एक नम्रची विनंती करतो, आपल्या नगर शहर शांतता ठेवावे. धन्यवाद.